श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींना आजचा दिवस कसा असेल, कोणत्या गोष्टीत सावधानता बाळगावी लागेल आणि कोणत्या गोष्टीत अनुकूल फळ मिळेल यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, हातातील कामे पूर्ण होतील. कमिशनची कामे पूर्ण होतील. कौटुंबिक वातावरण तुमच्या आवडीचे राहील. शारीरिक कंटाळा झटकून टाकावा. वरिष्ठांशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. मानसिक चिंता बाजूला सारा. वादाच्या मुद्द्यापासून दूर राहावे. गरज नसलेल्या वस्तूंची खरेदी करणे टाळा. वृषभ, योग्य व्यवस्थापनावर भर द्यावा. दूरच्या प्रवासात योग्य काळजी घ्यावी. मित्रमैत्रिणींचा गोतावळा जमवाल. मुलांशी प्रेमाने वागाल. कामे जलद गतीने पार पडतील. व्यावसायिक ठिकाणी कामाचे कौतुक होईल. महत्त्वाची कामे पार पडतील. परिस्थितीनुसार कामात बदल करावे लागतील. मिथुन, सकारात्मक विचारांची कास धरावी. नवीन मित्र जोडता येतील. कौटुंबिक गोष्टींमध्ये लक्ष घाला. अचानक धनलाभाची शक्यता. बोलताना शब्दांचे वजन लक्षात घ्या. जवळच्या मित्रांची भेट होईल. प्रेम प्रकरणातील नवीन आशा पल्लवित होतील. जबाबदारीची जाणीव ठेवून वागावे. इतरांना मनापासून मदत कराल. कर्क, कामात चंचलता आड आणू नका. हातातील कामात यश येईल. व्यवसायातून चांगला नफा मिळवाल. जवळच्या ठिकाणाला भेट द्याल. पैशांची नड भागवली जाईल. मोठ्या लोकांची ओळख होईल. सामुदायिक गोष्टीत फार लक्ष घालू नका. मानसिक चंचलता दूर होईल. सिंह, गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडून येतील. हातातील कामे सुरळीत पार पडतील. कामात भावंडांचे सहकार्य घेता येईल. थोडी आक्रमक भूमिका घ्याल. तांत्रिक बाबींमध्ये बारीक लक्ष ठेवावे. स्त्री वर्गावरून वादाचा प्रसंग येऊ शकतो. छंद जोपासायला वेळ काढता येईल. क्षुल्लक गोष्टीवरून वाद वाढवू नका. तुमच्यातील सुप्त गुण दिसून येतील. कन्या, नवीन लोकांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवावेत. प्रेक्षणीय स्थळाला भेट द्याल. हटवादीपणे वागणे टाळावे.
जवळच्या मित्रांचा सहवास लाभेल. गप्पा गोष्टी करण्यात अधिक वेळ जाईल. कौटुंबिक सुखात वाढ होईल. इतरांचे मन जपण्याचा प्रयत्न करा. तूळ, तुमचे बुद्धिकौशल्य पणाला लागू शकते. भडक शब्दांचा वापर टाळा. नातेवाईक भेटीला येतील. खोट्या गोष्टींचा आधार घेऊ नका. दिवस मध्यम फलदायी जाईल. वरिष्ठ तुमच्यावर नाराज होऊ शकतात. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. हसत हसत आपले मत मांडा. आवडते पदार्थ खायला मिळू शकतात. वृश्चिक, मनाची द्विधावस्था टाळावी. कल्पनाशक्तीला वाव देता येईल. आवडीनिवडीबाबत लक्ष द्या. भागीदारीच्या व्यवहारात कुशलता दाखवा. व्यापारी वर्गाला चांगला लाभ होईल. तुमचा बौद्धिक कस लागू शकतो. जोडीदाराविषयी मनात गैरसमज निर्माण होतील. लोकांवर तुमची उत्तम छाप पडेल. मुलांचे वागणे विरोधी वाटू शकते. धनु, संपर्कातील लोकांशी जिव्हाळा वाढेल. कफ विकाराचा त्रास संभवतो. आपले स्वतंत्र विचार प्रभावीपणे मांडा. मनातील इच्छेला मुरड घालू नका. बुद्धिचातुर्याने कामे पूर्ण कराल. पारंपरिक कामातून चांगला लाभ मिळेल. घरात शांतता टिकवून ठेवावी. प्रवासाची आवड पूर्ण होईल. अत्यंत कुशलतेने वागाल. चांगले साहित्य वाचनात येईल. मकर, योग्य कल्पनाशक्ती वापराल. तुमच्या वक्तृत्वावर लोक प्रभावित होतील. गोड बोलून कार्यभाग साधता येईल. मित्रमैत्रिणींचा प्रेमळ सहवास लाभेल. व्यवहारात चातुर्य दाखवून द्याल. लेखन क्षेत्रातील लोकांना मानसन्मान मिळेल. चार चौघात तुमच्या गुणांचे कौतुक केले जाईल. नवीन गोष्टी शिकण्यावर भर द्या. कुंभ, कामाची धावपळ वाढू शकते. स्वकष्टावर अधिक भर द्या. आर्थिक गुंतवणूक मार्गदर्शनाखाली करावी. कौटुंबिक खर्च आवरता ठेवा. सरकारी कामात अधिक वेळ जाईल. जमिनीच्या व्यवहारात सावधानता बाळगा. आर्थिक स्थैर्य मिळेल. जबाबदारीचा एकंदर आवाका लक्षात घ्या. अतिश्रमामुळे थकवा जाणवेल. मीन, बौद्धिक हटवादीपणे वागणे राहील. तत्परतेने कामे करण्यावर भर द्या. जोडीदाराशी मतभेद टाळावे लागतील. कमिशनमधून चांगली कमाई होईल. गोड बोलण्यावर अधिक भर द्या. व्यावहारिक बुद्धिमत्ता वापराल. आपले विचार चलाखीने मांडा. लहान प्रवासाचा योग येईल. केलेल्या कामातून समाधान मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.